तर पैसे वाटपाचा आरोप रोहित पवार यांनीही केलेला आहे. अहमदनगर दक्षिण मतदारसंघात पैसे वाटले गेलेत असा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केला. उन्हाळ्यातही पैशांची धुवाधार बरसात होतीये, गावागावात पाकिटं वाटली जात आहेत असा आरोप रोहित पवारांनी केलाय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुजय विखे पाटील हे महायुतीचे उमेदवार आहेत, तेव्हा विखे पाटील समर्थकांकडून विखे पाटील यांच्याकडून पैसे वाटप होत आहे असा आरोप रोहित पवारांनी केलाय. रोहित पवार यांनी पाकिटाच्या फोटोसह पोस्ट केली आहे. दरम्यान आपणच पैसे वाटायचे आणि दुसऱ्यावर आरोप करायचा अशी यंत्रणा कार्यरत आहे अशी टीका Uday Samant यांनी रोहित पवारांच्या आरोपांवर केली आहे.
ही यंत्रणा अशी असते, स्वतःच पाच दहा हजार रुपये दुसऱ्याच्या हातामध्ये द्यायचे, तेच शूटिंग करायचं, तेच पैसे आम्ही वाटतो म्हणून सांगायचं. हा धंदा या महाराष्ट्र राज्याच्या जनतेला कळत नाही अशातला भाग नाही. एखाद्या गोष्टीमध्ये पराभव समोर दिसायला लागला की त्याचं खापर कोणावर तरी फोडायचं असतं. त्याच भावनेतनं ह्या सगळ्या आरोप प्रत्यारोपाकडे मी बघतो आणि याच्या पलीकडे दुसरं काही चाललेलं नाही.
तर नगर दक्षिण मतदारसंघात भाजपकडून पैसे वाटले जात आहेत असा आरोप आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कडून केला जातोय. रोहित पवारांनी त्या संदर्भातील सोशल मीडिया पोस्ट केली आहे.
नाही, मला माहीत नाही त्यांनी किती लोकांना पाकिट दिले, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यांचे पाकिट म्हणजे पाकिट दिलं कोणी हा पहिला प्रश्न. जनतेने पाकिट नाकारलं म्हणजे त्यांनी दिलेलं नाकारलं का अजून कुठं दुसरीकडून बारामतीहून आलं होतं का पारनेरहून आलं होतं याचं स्पष्टीकरण हो.
तर नगर दक्षिणमध्ये पैशांची धुवाधार बरसात होतीये असं म्हणत रोहित पवारांनी पोस्ट केलेली आहे. थेट आरोप त्यांनी विखे पाटील यांच्यावर केलेला आहे आणि मतदानाआधीच विखे पाटील आणि लंके समर्थक यांच्यात राडा झाल्याचं सुद्धा आपण पाहिलेलं आहे.